आता जो शिवलिंग मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, तो माझ्या मागच्या व्हिडिओचा एक हिस्सा आहे. आपण आहोत हरिश्चंद्रगडावरती. या हरिश्चंद्रगडावरती खूप सारे शिवलिंग आहेत मित्रांनो. प्रत्येक शिवलिंगाचं वेगवेगळं आश्चर्य आहे, आपापली वेगवेगळी एक एनर्जी आहे. त्यामुळे मी विचार केला मित्रांनो, या शिवलिंगाला एक वेगळ्या सेपरेट व्हिडिओमध्ये कव्हर करीन. हे खूप पॉवरफुल आणि एनर्जेटिक मंदिर आहे मित्रांनो. मी या मंदिराला आणि शिवलिंगाला पॉवरफुल यामुळे म्हणत आहे मित्रांनो, कारण एकतर हे मंदिर या किल्ल्याच्या अशा भागामध्ये आहे जेथे ज्यादातर लोक जाती नाही कधी मित्रांनो. त्यामुळे इथे खूप जास्त शांतता आहे मित्रांनो. आणि या शिवलिंगापर्यंत जाण्यासाठी आपल्याला थोडी कसरत करूनच जावं लागतं मित्रांनो. या मंदिराच्या समोर पाणी आहे मित्रांनो, ते खूप भीतीदायकच आहे मित्रांनो. समोर जे पाणी आहे या मंदिराच्या, या पाण्याच्या खोलीचा अंदाज नाही मित्रांनो आम्हाला, कारण इथे जवळच गुहेत आम्हाला साप दिसला, त्याच्यामुळे आम्ही पाण्यातून नाही आलो मित्रांनो. या मंदिराच्या भिंतीवरील शेवाळाला पाहून माझ्या लक्षात आलं मित्रांनो, हे मंदिर सतत पाण्यातच राहत असेल. या शिवलिंगाला मी काही वेळ बघतच राहिलो मित्रांनो, कारण खरंच येथे जे शांततेचं वातावरण होतं, एक खास एनर्जी येथे जे फील होत होती त्याला मी शब्दांमध्ये नाही सांगू शकत. तुम्ही जर मित्रांनो अजून थोडं क्लिअरली बघू शकत असाल तर शिवलिंगचा वरचा जो भाग आहे ना हिस्सा, तो आणि खालचा वेगवेगळा दिसत आहे बघा मित्रांनो. आणि शिवलिंग असं वाटू राहिलं पाण्यात फ्लोट होऊ राहिलंय, तरंगताना दिसत आहे मित्रांनो, अटॅच नाहीये मित्रांनो. या शिवलिंगाकडे पाहून मला असं पण वाटत होतं मित्रांनो, या शिवलिंगाचा वरचा जो भाग आहे ज्याला आपण लिंग असं म्हणतो, जो खालच्या भागावर म्हणजे योनीवरती वेगळा ठेवला होता. बघूनच असं वाटत आहे मित्रांनो, हे दोन्ही वेगवेगळे हिस्से आहेत. तुम्ही दोन्हीच्या कलरच्या डिफरन्सला पण बघू शकता मित्रांनो. असं फक्त मलाच दिसत आहे की तुम्हाला पण असं वाटत आहे मित्रांनो, कॉमेंट करून नक्की सांगा खाली. हा शॉर्ट पण पॉवरफुल शिवलिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर खाली लाईक आणि कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे जाईल. तर मित्रांनो चला भेटूया पुढील एका नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.